नमस्कार. सुभेदारांच्या घरातून अश्विन अचानकपणे गायब झालेला आहे. तो नेमका कुठे गेला, कोणाला भेटायला गेला याबाबत कोणाला काहीच माहिती नसतं. त्यामुळे आता घरातील सगळेच खूप चिंतेत असतात. इकडे अर्जुनने आपली सगळी सूत्र हलवलेली असतात अश्विनला शोधण्यासाठी, पण काही केल्या अश्विनचा पत्ताच लागत नसतो. अशातच आता पूर्ण आजी म्हणत असते, माझा नातू कुठे गेलाय? आणि अशातच कल्पना म्हणत असते, अहो आई शांत व्हा, येईल अश्विन. अश्विन जाऊन जाऊन कुठे जाईल? हॉस्पिटल. बाकी त्याचं कोणीही मित्र नाही आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. त्यावर आता अश्विनचे वडील म्हणत असतात, असा कसा जाऊ शकतो तो? आणि तेवढ्यात आपण पाहतोय अर्जुन आलेला असतो. तो म्हणत असतो, कोणी काही काळजी करू नका, अश्विन स्वतःहून येईल. आणि आता बराच वेळ झालेला असतो, तरीही अश्विन न आल्यामुळे ही बातमी जेव्हा रविराजने कळते, रविराज आता सुभेदारांच्या घरात येतात आणि त्यांनी आल्या आल्या एकच वाक्य विचारलेलं असतं, आला का अश्विन? त्यावर अर्जुन नाही असं म्हणतो. त्यावर किल्लेदार लगेचच बोलू लागतात, ए अर्जुन, मला असं वाटतंय आपण या प्रकरणाचा तपास वेगळ्या दिशेने केला पाहिजे. त्यावर आता अर्जुनला रविराज यांचं म्हणणं कळालेलं नसतं आणि लगेचच आता रविराजला शेवटी अर्जुन म्हणत असतो, सिनियर काय ते स्पष्ट कर. त्यावर आता सांकेतिक भाषेमध्ये सांगत लगेचच आपण पाहतोय रविराजने जणू या केसचा उलगडाच केलेला असतो. आणि लगेचच आता रविराजच्या सांगण्यावरून अर्जुन अश्विनच्या बेडरूममध्ये शिरतात. अश्विनच्या बेडरूममध्ये शिरताच समोरच रक्तबंबाळ झालेला अश्विन बेशुद्ध अवस्थेत अर्जुनला दिसतो आणि लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, अश्विन, अश्विन उठ ना, काय झालंय तुला, असा का निश्चित पडलास तू इथे? त्यावर रविराज म्हणत असतात, हे बघ अर्जुन, याला आत्ताच्या आता बाहेर घे, याच्या शरीरात ऑक्सिजनची कमी आहे, ह्याने ऑक्सिजन घेतला की हा पुन्हा शुद्धीवर येईल. त्यावर लगेचच आता अर्जुन मागचा पुढचा विचार न करता अश्विनला खांद्यावर घेत तो आता थेट घराच्या बाहेर आलेला असतो, संपूर्णपणे त्याला ऑक्सिजन मिळावं म्हणून. घरातले सगळेच आता अश्विन बळी जवळतात आणि म्हणत असतात, अश्विन घरात होता. आणि तेवढ्यात आता कल्पना म्हणत असते, म्हणजे अश्विनची ही अवस्था कुणी केली असेल तर त्या फक्त प्रियाने. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मम्मा, त्या प्रियाला तर आज शिक्षा सुनावण्यात आली आहे, म्हणजे तिने ह्या केलेल्या कृत्याची तिला आणखी शिक्षा मिळायला हवी होती, पण आता तरीही मी तिला सोडणार नाही आहे, मी डबल तिच्यावर गुन्हा नोंदवणार आहे. आणि तेवढ्यात आता अश्विनच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडण्यात आलेलं असतं आणि अश्विनला आता शुद्ध आलेली असते.
अश्विन शुद्ध आल्यावर बघतोय आपल्या घराभोवतील आपल्या घरातील सगळेच जमलेले आहेत. अश्विन म्हणत असतो, काय झालंय? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, कळत नाही का तुला काय झालंय? बघ किती ठिकाणी लागलंय तुला, कोणी मारलं तुला? प्रियाने? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, नाही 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 नाही, मला प्रिया का मारेल, असं आमच्यात काही घडलंच नाही आहे. त्यावर आता अर्जुन बोलू लागतो, अश्विन एकच गोष्ट लक्षात ठेव, काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न करतोयस तू, मला या आता प्रकरणाशी खोलवर जावं लागणार आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, दादा माफ कर मला, पण मला कळून चुकलं आहे, या प्रियाबरोबर संसार करण्यात काहीच अर्थ नाही आहे, हिनेच मला मारलंय, हिनेच मला कुदवलंय. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, काय? त्यावर अश्विन म्हणत असतो, हो, पण मला एक कळत नाही आहे, तिला एका गोष्टीची भीती वाटली नाही का हे सगळं केल्यानंतर मी तिला सोडणार नाही म्हणून? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी तिला बहुतेक तिचं केलेल्या पापांची शिक्षा दिसून आली होती, म्हणून तिने आज तुम्हाला असं कुदवलं आणि शेवटी कोर्टाने तिला आज शिक्षा सुनावली, म्हणजे तिने तुम्हालाही चोपलं आणि तिने तिच्या केलेल्या गुन्ह्यांची शिक्षाही ती भोगायला गेली. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, सोडणार नाही मी या प्रियाला, माझ्या मुलाला कुदवलं काय? अशातच आता शेवटी थोड्या वेळानंतर अश्विनला ठीक केलेलं असतं आणि इकडे महिपत आणि साक्षी या दोघांमध्ये आता काहीच कॉन्टॅक्ट नसतो, कारण साक्षी ही तुरुंगात गेलेली असते. महिपतने आता एका व्यक्तीला फोन केलेला असतो आणि स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, त्या अर्जुन सुभेदारला सोडायचं नाही, त्याने माझ्या मुलीला तुरुंगात टाकलं आहे, त्याची सुखाची झोप उडवून टाकायची. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, महिपत भाऊ तुमचं काम करायला मी तयार आहे, पण तुम्ही ज्या व्यक्तीसंदर्भात बोलताय ना तो तर एक प्रामाणिक वकील आहे आणि त्याचं डोकं जर फिरलं तर तो कधीच कोणाचं ऐकत नाही, मग तुम्हाला असं वाटायला नको यार आता काय करायचं. त्यावर लगेचच आपण पाहतोय ठरल्याप्रमाणे महिपतचा माणूस आता अर्जुनला त्रास द्यायला निघालेला असतो. इकडे अर्जुनने आता दाराबाहेर आलेल्या एका व्यक्तीला पाहिलेलं असतं आणि अर्जुनला संशय आलेला असतो. अर्जुन त्याला हटकतो, पण तो जरा जास्तच नाटकं करू लागतो. त्यावेळेला अर्जुनने मागचा पुढचा विचार न करता त्याला चांगलंच कुदवत आपल्या बंगल्याच्या आवारात बांधून ठेवलेलं असतं आणि मग पोलिसांना फोन करून त्याने म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता माझ्या घराच्या बाहेर या, मी तुम्हाला एका व्यक्तीला ताब्यात देतो. तो माझ्या घरात शिरण्याचा प्रयत्न करत होता, माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता, तो नक्कीच या महिपतचा माणूस असणार. आणि लगेचच आता शेवटी तिथून ती गाडी निघून गेलेली असते आणि मग त्याची चांगलीच कुदाई करण्यात आलेली असते. इकडे आपण पाहतोय आता रविराज आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरात आलेले असतात. प्रतिमा हात जोडून म्हणत असते, पूर्णाई माफ कर मला, माझ्या तन्वीने जे काही केलं आहे ना ते पाहून तर मला अक्षरशः लाज वाटते. त्यावर आता पूर्णाजी म्हणत असते, अगं ए प्रतिमा, वेडी आहेस का तू? तिने जे काही केलं आहे त्यात तुझा काय चूक आहे? तुझ्या त्यात चूकच काही नाही आहे, त्यामुळे तू माफी मागू नकोस. त्यावर प्रतिमा म्हणत असते, जेव्हा ती काही चांगलं करेल तेव्हा माझी कॉलर टाईट होईलच ना, मग आज ती चुकीचं वागली आहे तर मला लाज वाटते, कारण ती माझ्या पोटी जन्माला आली आहे ना. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, प्रतिमा मला थोडा डाऊट आहे, तुझ्या पोटी जन्माला आलेली मुलगी अशी वागूच शकत नाही. तू किती निर्मळ, तू किती प्रेमळ, तू किती स्वच्छ, आणि यातले एकही गुण या प्रियामध्ये नाही आहेत. मला असं वाटतंय प्रतिमा, आपल्याला नक्की हा तपास करायला पाहिजे की खरंच हीच तन्वी आहे का. त्यावर आता किल्लेदार म्हणत असतात, पूर्णाई अगदी बरोबर बोलतेस तू, मलाही हेच वाटतं, मला माझी मुलगीही वाटतच नाही आहे. मित्रांनो, इथे तर आता हे कन्फर्म आहे की आता पूर्णाजीने हा डाऊट सगळ्यांसमोर आणला आहे आणि या डाऊटला धरता आता सगळेच हा विचार करू शकतात की हो, अजूनही तन्वीच्या पायावर असलेली ती तुळशीपत्राची खूण समोर आलेली नाही आहे आणि जर इकडे सायलीच्या पायावरची खूण जर समोर आली तर निश्चितच येत्या काळामध्ये लवकरात लवकर हाही उलगडा होऊ शकतो. बाकी 2 वर्ष ह्याला झाली आहेत, तर येत्या काळामध्ये अजून 2 वर्ष जातील आणि परत सायली एकदम जबरदस्त चालेल. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.